शेवंती फुलशेती ही सध्या अनेक शेतकऱ्यांसाठी एक फायदेशीर पर्याय ठरत आहे. आज आपण अशाच एका शेतकऱ्याची कहाणी पाहणार आहोत, जे मागील चार वर्षापासून शेवंतीची यशस्वी शेती करत आहेत. राजस्थान येथील नौदलकार या तरुणाची ही शेती असून त्यांच्या वडिलांनी दोन दशकाहून अधिक वर्षे फुलशेती केली होती. या अनुभवातून त्यांनी अनेक गोष्टी शिकल्यानंतर शेवंती फुलशेतीत यश मिळवलं आहे. त्यांच्या मते शेवंती फुलशेतीसाठी लागवड योग्य पद्धतीने आणि नियोजनबद्ध करावे लागते. या रोपांची लागवड जानेवारी महिन्यात करतात, तर सुरुवातीला जमिनीत योग्य प्रमाणात खतांचा वापर करून ट्रॅक्टरने मशागत केली जाते. लागवडीसाठी रोपांमधील अंतर एक फूट आणि दोन ओळींमधील अंतर तीन फूट असते. या पिकाला कमी पण नियमितपणे पाण्याची गरज असल्याने ड्रीप सिंचन पद्धतीचा वापर केला जातो. शेवंतीला फारसे रोग लागत नाहीत, पण फंगस हा एक मोठा धोका ठरतो. त्यामुळे वेळोवेळी फंगिसाइड्स आणि कीटकनाशकांची फवारणी केली जाते. रोपे लावल्यानंतर सुमारे ऐंशी ते नव्वद दिवसात फुलधारणेला सुरुवात होतो आणि उत्पादन दीड ते तीन महिने चालते. एका झाडातून सरासरी पाचशे ग्रॅम फुले मिळत असून झाडांची योग्य निगा आणि योग्य व्यवस्थापन केल्यास तीन किलोपर्यंत उत्पादन मिळत असल्याचं ते सांगतात. शेतीतील उत्पादन चांगलं असलं तरी मार्केटिंग हा एक मोठा प्रश्न असतो. अनेक शेतकरी केवळ स्थानिक मंडीपुरतेच मर्यादित राहतात, पण योग्य अनुभव आणि संपर्क असल्यास वेगवेगळ्या ठिकाणी फुले विकून चांगला दर मिळवता येतो. त्यांना सरासरी पन्नास ते ऐंशी रुपये किलोप्रमाणे दर मिळत असून एका बिघामागे एक ते दीड लाखापर्यंत कमाई होते. या फुलांची खासियत म्हणजे एकदा लागवड केल्यानंतर योग्य वेळी कटिंग केल्यास नवीन शाखा फुटून पाच वर्षापर्यंत ती कायम राहतात आणि दरवर्षी फुलं येतात. त्यामुळे शेवंती फुलशेती ही मेहनतीने आणि योग्य मार्गदर्शनाखाली केल्यास शेतकऱ्यांना फायदेशीर ठरत असल्याचं नौदल सांगतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशाच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओज पाहायचे असेल, Krushi Mantra YouTube channel subscribe करा आणि इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.